पहा बालमित्रांनो, आपल्या पुढं मी काही शब्दांचे कार्ड ठेवले, दिसतंय?
हो.
पहा बरं, आपापल्या समोर जे काही कार्ड आहेत ते वाचा बरं, शब्द वाचा. चेन, आपापले शब्द वाचा.
टोपली.
वाचता आले सगळ्यांना?
हो.
बर, आता पहा याच्यामध्ये तुला कोणत्या अक्षरापासूनचे शब्द आहेत?
च.
तुझे, तुमचे, क, म, व,
ग. क. म. व. ल.
ल,
ट.
ट, घ, स, ब, प.
घ. स. ब. प. ब. प.
म्हणजे सगळ्याला वेगवेगळ्या मुळाक्षरापासून सुरू होणाऱ्या शब्दांच्या गटातील कार्ड्स आहेत का? सगळ्यांचे सारखे आहेत? नाही, प्रत्येकाला वेगळ्या मुळाक्षरापासून सुरू होणारे शब्द आहेत. आता पहा, आपण एक सुंदर कृती खेळ घेणार आहोत. खेळ असा आहे की प्रत्येकाला एका एका गटामध्ये वेगवेगळ्या मुळाक्षरापासूनचे काय आहेत?
का.
कार्ड आहेत. आता ते आपण मुळाक्षरांच्या क्रमाप्रमाणे आपण ही कार्ड्स लावणार आहोत. जसं समजा क नंतर काय येतं? का, की, की, कु, कु, के, क्या, कै, को,
कै. क.
कौ. मोठ्याने.
कम. का.
म्हणजे हा आपला चौदा खडीचा क्रम आहे. मग तुमच्या दिलेल्या शब्दांच्या गटामध्ये जे काही शब्द आहेत ते त्या क्रमाने, म्हणजे आपल्याला मुळाक्षराचा क्रम पाहून त्यानंतर हे त्या क्रमाने आपल्याला काय करायचे, आपल्या गटामधील ते शब्द लावायचे आहेत. कधी लावणार? मी जेव्हा तुम्हाला स्टार्ट म्हणणार तेव्हा. करायची सुरुवात.
हो.
One two three start.
झालं. झालं.
लावा लावा, सगळ्यांनी लावा आपापला क्रम.
झालं.
पाहूयात नंतर कोण कसा क्रम लावते. लावा लावा लावा, चला.
झालं.
एका खाली एक लावायचंय पूर्ण. चला, क्रम लावून झाल्यानंतर आपण कोणाचा क्रम कसा लागला आहे आपण ते पाहणार आहोत.
झालं.
हम्म? सगळ्यांचं झाल्यानंतर आपण क्रम पाहूयात. चला, सोहम पासून सुरुवात करूया. सोहम, तुझे शब्द वाच क्रमाने.
लाल, ले लेमन, लूट, लुटारू, लसूण, लिमका, लोटा.
हा, वाचा वाचा सगळ्यांनी. लुटारू, लसूण. त्याचा क्रम बरोबर आहे का रे? काय पाहिजे आधी पहिला शब्द?
पहिला शब्द.
यामध्ये यामध्ये कोणतं मुळाक्षर आधी येतं
पहिला शब्द. ल.
सांगा?
ल.
ल, म्हणजे ल आधी यायला पाहिजे, नंतर ला, नंतर ली, त्यानंतर लू, ले आणि नंतर लो.
ली.
म्हणजे हा आता मुळाक्षरांच्या क्रमा क्रमाच्या क्रमाने हा झाला शब्दांचा क्रम. चल शौर्याचा क्रम पाहू आपण.
ऐ.
वामन, विमान, वे, वंगण, बरोबर आहे.
वामन. वंगण.
व, वा, वी, वे आणि व. चला हा क्रम पाहू. आधी काय यायला पाहिजे? हा, माचा शब्द अगोदर, त्यानंतर चला मू, शापा सांगा परत मे, मो आणि शेवटी येणारे मंग.
मे. मो. म. मंग.
चला तुमचा क, काम, की, के, कोण.
क. का. को.
छान. पुढं गचा
ग.
गा, गु, गै, गौ.
गाल गुण गे.
गौ, बरोबर आहे. चला पुढं
च चे चे चम ची चो.
बरोबर आहे का?
चुकला.
मग कसा यायला पाहिजे गौरवी?
च, ची,
हा लाव ना मग ची, कारण चाचा शब्द नाहीये. हा
चे, चो,
चो आणि शेवटी येतो हा.
सम.
पहा पुढे पाहू आपण. हा चल वाच वाच वाच.
प पु पे
हा हा हम्म पै र न हा पै आणि शेवटी पंग पंग.
प र
चल स्वरा बे
ब बे ब बो बे ब.
बो बै बन, बरोबर आहे का?
हो.
बरोबर आहे का तिचा क्रम?
नाही.
मग लावा लावा अनुष्का. पहिलं बैन, नंतर काय यायला पाहिजे? बे, बरोबर आहे ना? त्यानंतर हा छान. त्यानंतर अनुष्का हा हम्म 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 शाबाश.
सा सु सो सौ सम.
पुढं अनुष्का
घ घा घु घो घ.
बरोबर आहे. हा चला पुढे बाकीच्यांनी पण सांगायचंय.
ट टा टू ते टो.
छान. म्हणजे पहा आपण सगळ्यांनी या सगळ्या कार्ड्सच्या मदतीने आपण कशाचा क्रम लावला? हा पूर्ण
शब्दांचा
शब्दांचा मुळाक्षराच्या क्रमाने क्रम लावला. म्हणजे काय केलं रे आपण?
शब्दकोश तयार केला.
शब्दकोश.
शब्दकोश तयार केला आणि त्या पद्धतीने आपण त्याचा काय केलं आता, म्हणजे तुम्हाला हा मुळाक्षरांचा क्रमाप्रमाणे क्रम लावता आला. छान. या ऍक्टिव्हिटीसाठी तुमच्यासाठी जोरात तीन टाळ्या.
शाबास शाबास शाबास.
छान.